शिणी थापते. आणि म्हणून असं कोणी आपल्या पतीला बोलू नये, हिणवू नये. आणि म्हणून माता रमाई रात्रीच्या वेळेस गौऱ्या थापायच्या. फार मोठा इतिहास आहे, हा वेळ आपल्याला फार कमी पडेल, पण तरी देखील थोडक्यात सांगणार आहे. आणि तुम्हाला थोडासा एन्जॉय, थोडासा एंटरटेनमेंट होईल असं देखील गीत होईल, पण आल्यासारखं ज्या निमित्ताने कार्यक्रम आहे थोडंसं झालं पाहिजे बांधवांनो. म्हणून हॅलो चेक, हॅलो हॅलो दादा, मॉनिटरला मला आवाज एकदम ओपन द्या ना, थोडं क्लीन द्या, व्हॉइस कमी होतो ना आपला. Hello check, hello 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 check, hello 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 check, hello. कोट्यावधी जीवांचा मी कधी श्वास झालोच नसतो, तळागाळाची बहुजनांची सुनील मी कधीच आस झालोच नसतो. की कोट्यावधी जीवांचा मी कधीच श्वास झालोच नसतो. बाबासाहेब म्हणतात की कोट्यावधी जीवांचा मी कधीच श्वास झालोच नसतो, की तळागाळाची बहुजनांची सुनील मी कधीच आस झालोच नसतो. त्यागाची परीक्षा जर का तू दिलीच नसती रामू, तर जीवनात मी कधीच कुठली परीक्षा पास झालोच नसतो, पास झालोच नसतो. आजकाल फॅशनचा जमाना आहे बांधवांनो, माय माऊलीनो, वाईट वाटून घेऊ नका. तेवढाच बघायला गेलं माता रमाईनी तर विचार केलाच नाही, बिचारी फाटक्या लुगड्यातच राहिली. कुठे नवीन घर मिळालं, नवीन बंगला भेटला तर क्षयरोगानं झपाटलेली माता रमाई. फार वेळ कमी भेटला हो संसार करायला, सुखानं संसार करायला. पण आज त्या मातीच्या जीवावर आपण इतके फॅशनेबल राहतो. बाबासाहेबांना म्हणतात the symbol of knowledge, father of modern India. आणि पण ती रमाई माता कशी होती आणि म्हणून आज आपण असे आहोत. ते बघा की राहणी साधी भोळी, लगेच ते लुगडा आणि चोळी, की राहणी साधी भोळी ते लुगडा आणि चोळी, पण अरे राहणी साधी भोळी ते लुगडा आणि चोळी, ती कधीच नटली नाही, अहो ती कधीच नटली नाही. मग गळी पोत काळी कुंकू ते कपाळी, गळी पोत काळी कुंकू ते कपाळी, ती नित्यपती सेवेत राही. कशी नाहीतर आजकाल टिकली आली डायमंड. माझा पण ड्रेस बघा, ओढण्या आल्या, ओढण्या इथं ना तिथं ना कुठं पण. पण अरे गळी पोत काळी कुंकू ते कपाळी, ही गळी पोत काळी कुंकू ते कपाळी, अशी नित्यपती सेवेत राही. मग अशी भोळी भोळी माझी रमाई, अशी भोळी रमाई साधी भोळी लुगडं आणि चोळी. उगाच रमाई मातेला बाबासाहेबांना आपला मायबाप म्हणत नाही. एकदा सभेला जात असताना बाबासाहेबांनी समाजाची मायमावल्यांची ही अवस्था बघितली हो, आणि बाबासाहेबांनी शिकवलं ह्या आपल्या लेडीजना, या सर्व आपल्या बायकांना की तुम्ही कसं राहिलं पाहिजे. म्हणजे एखाद्या बापासारखी माया, एखाद्या आईसारखी माया आपल्यावरती केली, तुम्ही कसं असलं पाहिजे, तुम्ही लुगडं कसं नेसलं पाहिजे, टिकली कशी लावली पाहिजे. हे कतल पितल हातामध्ये घालू नका, नेमक्या शोभेल अशा बांगड्या घाला. म्हणजे उगाच म्हणतात का फादर ऑफ मॉडर्न इंडिया बाबासाहेब नेहमी सुटबुट टाय कोटात राहिले, त्यांनी हालापेष्टा भोगल्या, माता रमाईने हालापेष्टा भोगल्या, पण साहेबांना सुटबुट टाय कोटातच ठेवलं, कारण बाबासाहेब राहत होते आपण दिसलो पाहिजे तसे म्हणून. पण राहणी साधी भोळी ते लुगडं आणि चोळी, ती कधीच नटली नाही, ती कधीच नटली नाही, ती कधीच नटली नाही. मग अरे गळी पोत काळी कुंकू ते कपाळी,
कुंकुते कपाळी गळी पोत काळी कुंकुते कपाळी.
ती नित्यपती सेवेत राही. वेळ वेळ कमी आहे, नाही तर मी खूप मजा आणली असती. आजकालच्या पण मायमावल्यांना वाईट वाटून घेऊ नका, पण सत्य परिस्थिती रिअल फॅक्ट आहे हा.
की आजकाल नवऱ्यासाठी डबा करायचं म्हटलं तरी बायकांना किती कंटाळा येतो. बाबा नाही जाईल तर बरा होईल कामाला, ते डब्याने भाकरी थापण्याने चपात्या लाटणं बास झालं. कधी कधी कंटाळा येतो, तुमची चूक नाही, पण आजकालचं ते ती दुनिया तो जमाना तसा आहे. पण माता रमाई माता रमाई कशी होती? गळी पोत काळी कुंकू ते कपाळी,
गळी पोत काळी कुंकू ते कपाळी, गळी पोत काळी कुंकू ते कपाळी.
नित्यपती सेवेत राही. जा तुम्ही खुशाल शिका, बाबासाहेबांना सांगणं होतं खुशाल शिका. चार पोटची पोरं गेली हो, राजरत्न रमेश इंदू गंगाधर, अशी चार पोटची पोरं म्हणजे किती किती मोठं मन असेल. इथे आपल्याला घरातली सिच्युएशन, काही घरात संपलं तर बायकांना घाम फुटतो, कधी नवरा येतो आणि कधी नवऱ्याला मी सांगते असं होतं. पण पोटची चार मुलं गेली म्हणजे किती मोठं मन आहे. पण बाबासाहेबांना कधी डगमगू दिलं नाही, असा सपोर्ट होता रमाई मातेचा. नित्यपती सेवेत राही, अर्धी नित्यपती सेवेत राही. कशी अशी भोळी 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 माझी रमाई.
भोळी माझी रमाई, भोळी माझी रमाई, भोळी माझी रमाई.
शब्द शब्दाकडे लक्ष द्या, वेळ होतोय मलाही मान्य आहे आणि तुमची फरमाईश तर मी नक्कीच पूर्ण करेन. पण दारी असो वा असो ती घरी, हा
दारी असो वा असो ती घरी, दारी असो वा असो ती घरी,
नेहमी तो पदर डोईच्या वरी,
नेहमी तो पदर डोईच्या वरी, नेहमी तो पदर डोईच्या वरी.
सौभाग्यवती शोभते कशी तेजस्वी देवताच राही, ती तेजस्वी देवत राही. अशी भोळी माझी रमाई,
भोळी
और इससे ज्यादा कहना है क्या, टाइम भी है अपने पास, थोड़ा बहुत तो है ही, इसलिए कहना चाहूंगी क्या कि ये हकीकत है, कोई भरम नहीं है। ये हकीकत है, कोई भरम नहीं है, प्रणय के जिंदगी में कोई गम नहीं है। ये सच है कि माँ रमा तेरा दूध पिया नहीं मैंने, लेकिन वो महाड़ का पानी तेरे दूध से कम नहीं है, तेरे दूध से कम नहीं है।
भोळी माझी
अशी भोळी
भोळी माझी
अशी भोळी माझी रमाई,
भोळी माझी
अशी भोळी माझी रमाई. गाणं होतं पण वेळ कमी आहे बांधवांनो, म्हणून शॉर्टमध्ये घेतलं, थोडं समजून घ्या. Yes yes.
Hello. हा, या महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका धम्मदीक्षाजी वावळे यांच्याकडून झालेल्या गीताला ही सप्रेम भेट आली आहे, तरी ताईने ती स्वीकारावी.
आता कारण मी इथे आली आणि रमाई मातेचा शो आहे, जयंती म्हणून जर गीत झालं नसतं तर फार कुठेतरी कमतरता वाटली असती, म्हणून थोडक्यात का होईना वेळेअभावी पण तुमच्यासाठी घेतलेलं आहे. आता तुमच्या सर्वांच्या आवडीची गाणी आणि फरमाईश म्हणून गाणी माझ्या बांधवांसाठी, माय माऊल्यांसाठी, तर जरा तुमचा पण जोश मला दिसला पाहिजे. आणि इथे तर आहेच नो डाऊट, पण शेवटपर्यंत जेवढी पण आपली पब्लिक आहे या ठिकाणी, काही उभे आहेत बिचारे ज्यांना बसायला पण जागा नाही आजूबाजूला, पण सगळीकडून मला दिसला पाहिजे आणि डान्सर दिसलाच पाहिजे. दादा जरा आवाज द्या आता, जरा मेन मेन पार्ट आहे थोडा. हॅलो चेक, हॅलो हॅलो. आणि तुमच्या आशीर्वादानं मला सांगायला फार आवडेल या ठिकाणी, हे गाणं अठरा देशात गाजतं आणि प्रत्येक भाषेमध्ये याचं व्हर्जन प्रत्येक गायकांनी गायलेलं आहे. तुमचा आशीर्वाद आहे बाबासाहेबांची पुण्याई, आणि हा आशीर्वाद शेवटपर्यंत माझ्या पाठी असाच राहू द्या आणि असाच माझ्या गाण्यांवरती प्रेम करा, खास तुमच्यासाठी. आणि ओरिजिनल हा दादा, ओरिजिनल द्या. कामावर जायला ए उशीर जायला, क्या बात आहे भाई. एवढा ऐतिहासिक कार्यक्रम असताना देखील म्हणजे खरंच मानलं पाहिजे. धन्यवाद दादांनो, धन्यवाद माझ्या मायमाउल्यांनो. आणि सर्वांनी जरा उत्साही दिसू द्या, वेळ कमी आहे. कामावर जायला ए उशीर जायला, कामावर जायला उशीर, कामावर जायला उशीर जाईल, कामावर जायला उशीर जाईल, बघताय रिक्षावाला वाट माझी, बघताय रिक्षावाला वाट माझी, कामावर जायला ए उशीर जायला, कामावर जाय. दादा दादा इकडून येऊ द्या आता जरा. कामावर जायला उशीर जायला, कामावर जाईल उशीर जाईल, कामावर जाईल उशीर जायला, बघताय रिक्षावाला वाट माझी बघताय रिक्षावाला, बघताय रिक्षावाला वाट माझी. अजून कुठं ग म्हणतेस मैना, अजून कुठं ग म्हणतेस मैना, साहेब.
माझा वरडल मनात. मग सांगू कुणाला, अरे बोलू कुणाला, सांगू कुणाला, बोलू कुणाला, सांगू कुणाला ग बोलू कुणाला. बघतय रिक्षावाला वाट माझी, बघतय रिक्षावाला, बघतय रिक्षावाला वाट माझी, बघतय रिक्षावाला वाट माझी. दादा वेळ कमी आहे म्हणून जरा फास्ट घेऊया. नेक्स्ट अंतरा. अरे रात्रीची धमाल काय सांगू बाई, राती रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची रातीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. मग सांग सकाळ सकाळी लागला ही डोळा, अरे सकाळ सकाळी लागला ही डोळा, बघताय रिक्षावाला वाट माझी, बघताय रिक्षावाला, बघताय रिक्षावाला, बघताय रिक्षावाला वाट माझी, रिक्षावाला.